विविध नागरी समस्यांबाबत मनसेचा कोपरखैरणे विभाग कार्यालयावर 26 सप्टेंबर रोजी मोर्चा आहे. या मोर्चासंबंधी लावलेला बॅनर अज्ञात समाजकंटकांनी काल फाडला, तरी अजून आरोपी पोलिसांनी पकडला नसल्याने आज मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली कोपरखैरणे पोलीस स्थानकावर मोर्चा काढला. यावेळी मनसे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिकांनी आक्रमक होत अजून आरोपीला का नाही पकडले या संदर्भात जाब विचारला. कोपरखैरणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी यांनी आतापर्यंत केलेल्या तपासाची माहिती दिली. पोलिसांनी आतापर्यंत केलेल्या तपासात महानगरपालिकेने बसवलेले अनेक CCTV कॅमेरे बंद असल्याचे आढळून आले. नवी मुंबई महानगरपालिकेने मग 100 करोडपेक्षा जास्त खर्च जो CCTV कॅमेरावर केला तो पाण्यात गेला का? पोलीस या संदर्भात काहीच का नाही करत, असा सवालही उपस्थित करण्यात आला. येत्या 48 तासात आरोपीस न पकडल्यास शुक्रवारी होणारा पालिका विभाग कार्यालयावरील मोर्चा पोलीस स्थानकाकडे वळवण्यात येईल, असा इशारा गजानन काळे यांनी दिला. मनसेच्या या शिष्टमंडळात मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे, शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, शहर सहसचिव शरद डिगे, अभिजित देसाई, रस्ते आस्थापना शहर अध्यक्ष संदीप गुलगुडे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, सहकार सेना उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे, रोजगार शहर अध्यक्ष सनप्रीत तुर्मेकर, चित्रपट सेना शहर संघटक अनिकेत पाटील, महिला सेना उप शहर अध्यक्ष दीपाली ढवूळ, मनसे विभाग अध्यक्ष चंद्रकांत डांगे, सखाराम सकपाळ, नागेश लिंगायत, विशाल चव्हाण, नितीन नाईक, रोहन पाटील, सागर विचारे, अक्षय भोसले, योगेश शेट्टे, उमेश गायकवाड, अनेक पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
करणे विभागाच्या माध्यमातून येत्या 26 सप्टेंबरला कोपरखैरणे वॉर्ड ऑफिसवर एक जन आक्रोश मोर्चा आम्ही काढणार होतो. मात्र तो मोर्चा नवी मुंबईतल्या कुणाच्या तरी जास्तच जिव्हारी लागल्याचं वाटतंय आणि त्याचाच राग मनात धरून या समाजकंटकांकडून काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चाचा लावलेला जो बॅनर आहे ते फाडण्याचं कृत्य झालं. आज मोठ्या प्रमाणात नवी मुंबईतल्या महाराष्ट्र सैनिकांनी जमून रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना आम्ही निवेदन दिलंय आणि त्यांच्याकडे ठोस मागणी केली की या हरामखोराला तात्काळ ताब्यात घ्या, अन्यथा जर पुढच्या काही दिवसात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्र सैनिकांकडून निर्माण झाला तर त्याला पोलीस प्रशासन आणि इथली यंत्रणा जबाबदार असेल. कुणाच्या पोटात हे दुखतंय हे येत्या काही दिवसात कळेल आणि त्या 26 सप्टेंबरच्या मोर्चानंतर या येत्या 48 तासात जर शोध लागला नाही तर तो मोर्चा कोपरखैरणे पोलीस स्टेशनवरती वळवायला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भाग पाडू नये, एवढी एक विनंती वजा मागणी आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडून केली. आणि मला या माध्यमातून बॅनर फाडणारे जे आहेत त्यांना हे सांगायचं आहे की आमच्या नादाला लागू नका. चुकून जर आम्हाला भेटलात तर बॅनरसारखे महाराष्ट्र सैनिक तुम्हाला फाडल्याशिवाय राहणार नाही.